दिल्लीतील स्फोटानंतर आता जम्मू काश्मीरमधील श्रीनगरच्या नौगाम पोलीस ठाण्यात भीषण स्फोट झालाय. काल रात्री अकरा वाजून वीस मिनिटांनी झालेला हा स्फोट एवढा भीषण होता की याचा आवाज सुमारे तीस किलोमीटर पर्यंत ऐकू गेला होता. या स्फोटात नऊ जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झालेत. पण हा स्फोट नेमका झाला कसा, सांगते. दिल्लीतील कार स्फोटानंतर तपास यंत्रणांकडून दहशतवादी डॉक्टर मॉड्यूलचा पर्दाफाश करण्यासाठी देशभरात मोठ्या प्रमाणात कारवाया करण्यात आल्या होत्या. या कारवाई दरम्यान फरीदाबादमधून जवळपास दोन हजार नऊशे किलो स्फोटके आणि बॉम्ब तयार करण्याचं साहित्य जप्त करण्यात आलं होतं, ज्यामध्ये पोटॅश, फॉस्फरस, ज्वलनशील पदार्थ, electronic circuit, battery, wire, remote control आणि टायमरचा समावेश होता. जम्मू आणि काश्मीरचे डीजीपी नलिन प्रभात यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार यातील काही स्फोटके तपासणीसाठी श्रीनगरच्या नौगाम पोलीस ठाण्यात खुल्या परिसरात सुरक्षितपणे ठेवण्यात आली होती. गेल्या दोन दिवसांपासून फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी टीमकडून तपास सुरू होता. मात्र काल रात्री तपासणी दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली, ज्यात नऊ जणांचा मृत्यू झाला असून बत्तीस जण जखमी झाले आहेत, ज्यात सत्तावीस पोलीस कर्मचारी, दोन महसूल अधिकारी आणि तीन नागरिकांचा समावेश आहे. सध्या जखमींना श्रीनगरमधील एका रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र तपासादरम्यान अशी घटना घडणे हे दुर्दैवीच म्हणावे लागेल.